शिष्यवृत्ती परीक्षेत महानगरपालिकेच्या शाळांचे अप्रतिम यश. कोल्हापूर, दिनांक 11. राज्य पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत महानगरपालिकेच्या शाळांतील विद्यार्थ्यांनी राज्याच्या व जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत उज्ज्वल यश मिळवून प्राथमिक शिक्षण समितीचा दबदबा कायम ठेवला. लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिरमधील स्वरा पाटील, अद्वैत पवार यांनी राज्याच्या गुणवत्ता यादीत संयुक्त पाचवा क्रमांक मिळवून गौरव भरारी घेतली आहे. प्रशासक के. मंजू लक्ष्मी यांची प्रेरणा महत्त्वपूर्ण ठरली असून उपायुक्त कपिल जगताप, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, तत्कालीन उपायुक्त साधना पाटील, तत्कालीन प्रशासनाधिकारी RV. Kamble व प्रशासनाधिकारी DC. कुंभार यांच्या योगदानातून विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना उज्ज्वल यश मिळाले. शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी परीक्षेत 10 विद्यार्थ्यांनी राज्य गुणवत्ता यादीत यश मिळवले. या जरग विद्यामंदिरचे स्वरा पाटील 96 गुण, अद्वैत पवार 96 गुण राज्यात पाचवा, संस्कार पाटील 94.66 गुण, मधुरिमा जाधव 94.66 गुण राज्यात सहावा, उत्कर्ष प्रभू खानोलकर 92.66 राज्यात 11वा, शौर्य जाधव, काव्या घोटणे, विराज पवार 92 गुण राज्यात 12वा, महापालिकेच्या PM Shri Mahatma Phule विद्यामंदिरचा रौनक वाईंगडे 93.33 राज्यात नववा, ज्ञानदा चौगुले 91.33 राज्यात 14वा. राज्यपूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी स्तर परीक्षेत राज्य व जिल्हा गुणवत्ता यादीत यश. लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिर राज्य गुणवत्ता 8 व जिल्हा गुणवत्ता 44. PM Shri Mahatma Phule Vidyamandir राज्य गुणवत्ता 2, जिल्हा गुणवत्ता यादीत 7. टेंबलाईवाडी विद्यामंदिर जिल्हा गुणवत्ता 7, नेहरू नगर विद्यामंदिर जिल्हा गुणवत्ता 4, प्रिन्स शिवाजी मंदिर जिल्हा गुणवत्ता यादी 4, भाऊसो महागावकर विद्यालय, अण्णासो शिंदे महाविद्या मंदिर, TB Salunke Vidyamandir जिल्हा गुणवत्ता प्रत्येकी एक विद्यार्थी. पूर्व आणि पूर्व माध्यमिक इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत राजमाता जिजाबाई गर्ल्स हायस्कूलची एक विद्यार्थिनी जिल्हा गुणवत्ता यादीत आहे. त्यामुळे महापालिकेच्या राज्य गुणवत्ता यादीत 10 तर जिल्हा गुणवत्ता यादीत 73 विद्यार्थ्यांचा समावेश झाला आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी युवराज गायकवाड, बिद्री.